भक्तमंडळी, आपल्याला हे माहीत आहे का की मार्गशीर्ष महिना हा का बरे एवढा महत्त्वाचा आहे? या महिन्यामध्ये का बरे आपण देवदिवाळी साजरी करतो? असं काय आहे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये की त्याचं महत्त्व हे खूप मोठे आहे? हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लगेचच बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा भक्तिमय व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल त्याचं सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर आपण मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व जाणून घेऊया. तर मार्गशीर्ष महिना म्हणजे भगवान श्रीकृष्णाचा अत्यंत प्रिय महिना आहे. या महिन्याला कृष्णप्रिय महिना किंवा धर्मधनाचा महिना म्हणजेच देवांची दिवाळी असे विशेष मान प्राप्त झाले आहे. मनुष्य दिवाळी ही अश्विन महिन्यात साजरी करतो, पण देवांची दिवाळी मात्र मार्गशीर्षमध्ये साजरी होते. यामागे अत्यंत सुंदर आध्यात्मिक रहस्य दडलं आहे. पहिलं कारण म्हणजे या महिन्यात परमेश्वराची शक्ती ही सर्वाधिक प्रकाशित होते. वेद पुराणानुसार मार्गशीर्ष हा सृष्टीतील सर्वात पवित्र, सात्विक आणि प्रबुद्ध ऊर्जाचा सर्वोच्च काळ असतो. या काळात विश्वातील ब्रह्म ऊर्जा अधिक सक्रिय होते आणि देवतांच्या तेजात दिव्य वाढ होते. देवांच्या लोकात या प्रकाशाच्या वाढीचा उत्सव देवदिवाळी म्हणून साजरा केला जातो. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे भगवान श्री कृष्ण स्वतः म्हणतात, मासानाम मार्गशीर्षो अहम, म्हणजे सर्व महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे. म्हणजेच या महिन्यात कृष्ण तत्व आपल्याला सर्वाधिक सामर्थ्याने कार्यरत असतं. जसा दीपावली हा प्रकाशाचा विजय आहे, तसाच मार्गशीर्ष हा आत्मज्ञानाच्या प्रकाशाचा काळ आहे. देव या काळात आपल्या भक्तांच्या अंतःकरणात प्रकाश भरतात आणि म्हणूनच हा महिना देवांसाठी दिवाळी समान मानला जातो. तिसरं कारण म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचा सर्वोत्तम कालखंड. लोक म्हणतात आश्विनातील दिवाळी धनलक्ष्मीचे आगमन घडवते, परंतु देवतांसाठी मार्गशीर्ष हा कमलजन्मा लक्ष्मीच्या शक्तीचा सर्वोच्च काळ असतो. या महिन्यात देवी लक्ष्मी विष्णुपदी प्रवेश करते, म्हणजेच विष्णूच्या हृदयात प्रवेश करून जगात वैभव, शांतता आणि सौख्य पसरवते. देवलोकात या दिव्य मिलनाचा उत्सव म्हणून देवदिवाळीचा सण येत असतो.
चौथं कारण म्हणजे आकाशगंगेतल्या ऊर्जेचा बदल. मार्गशीर्षात कार्तिक पौर्णिमेनंतर सूर्य आणि चंद्र यांच्या विशिष्ट स्थितीमुळे सृष्टीत शुद्ध प्रकाश तरंग वाढतात. देव, गंधर्व आणि दैवी शक्ती हा बदल प्रकाशोत्सव म्हणून साजरा करतात. आपल्या पातळीवर दिसत नसला तरी सूक्ष्म स्तरांवर ही ऊर्जा कार्य करत असते, अखंड चालू असते. पाचवं कारण म्हणजे धर्म, दान, जप आणि साधनेचा अत्यंत शुभ काळ. या महिन्यात केलेला जप, दान आणि पूजाविधी अनेक पटीने फलदायी ठरते. जसे आपण दिवाळीत घर स्वच्छ करतो, दिवे लावतो, तसेच दैवी लोकात मार्गशीर्ष हा आत्मिक शुद्धीचा उत्सव असतो. देव लोकांच्या मनातील अंधकार, दैन्य, दुर्भावना मिटवून प्रकाश, आनंद आणि समाधान भरून टाकत असतात. अशी ही देवांची दिवाळी. प्रकाशाची, शांततेची, आध्यात्मिक उन्नतीची आणि विश्वभरातील दैवी स्पंदनांच्या जागृतीची दिवाळी. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिना हा देवांसाठी दिवाळीचा उत्सव समजला जातो, जिथे बाह्य दिव्यांपेक्षा अंतःकरणातील आत्मप्रकाश अधिक तेजाने झळकत असतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. श्री swami samarth.